वडगावशेरीचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आणि हितचिंतक युवा नेते समीर आबा भाडळे, माजी उपसरपंच वाघोली आणि मित्रपरिवार, पुणे. वडगावशेरीचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक आणि हितचिंतक युवा नेते समीर आबा भाडळे, माजी उपसरपंच वाघोली आणि मित्रपरिवार, पुणे.